इथं का मिरचीची भजी, इकडं गोल भजी, इकडं ग्रेव्हीसाठी कांदा. आवरा सगळा वहिनीने एकटीने केली. आता बिर्याणी बी बनवणार. आता तुझीच अख्खी देताव रेसिपी का ग?
आता बंद करा.
व्हेज बिर्याणीची तयारी चालू आहे. म्हणजे कांदा, टोमॅटो परतून घेतो आपण. सध्या जरा वहिनीला मदत करते, बिर्याणी वहिनीच बनवणार आहे, आपण फक्त जरा मदत करते. आता काय मसाला टाकला. हे काय?
हा घरचा मसाला आहे.
चार पाच टाक. असं
काय चाललं व्हायचा?
आलं टाक आता. वहिनी बिर्याणी बनवते आज.
होय, मी झोपांची उठलं मला हो
हो
धने पावडर ना? सांग आम्हाला पण बिर्याणी शिकायची आहे.
हो, मामी बनवतात.
मामी बनवते.
बोल ना मामी रेसिपी. रेसिपी बोलली मी.
आता आता काय टाकला?
आता गरम मसाला.
आता गरम मसाला घातला. थोडासा कांदा. मसाला लागू नये म्हणून पाणी घातला. भारी बनवते आमची वहिनी दरवर्षी बिर्याणी गणपतीला. हो तरी हो भाज्या टाक आता. आता भाजी घालून घेते. आधी भाजी शिजवायची आपल्याला, नंतर भात वेगळा शिजवायचा आणि मग नंतर वहिनी काय करायचा? थर लावायचं.
थर लावायचे.
नंतर थर लावायचे आहेत आपल्याला आणि मग दम द्यायचा आहे, जसं आपण चिकन बिर्याणीला देतो तसा.
एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला. बरं. एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घातला आणि आता परत परतून घेते. आता मसाला घालते मी.
मीठ घालते.
मीठ घालते, मीठ, सॉरी. चवीनुसार मीठ घाला, नाही तर खारट बनवाल.
मग टाकता.
आता वरती पाणी ठेवते. हाच पाणी नंतर आपल्याला घालायचं आहे भाजीत. जास्त नाही घालायचा, थोडी ग्रेव्ही झाली पाहिजे. वहिनी रेसिपी सांगत नाही म्हणून मी सांगत आहे. आता हा पाणी वहिनी घालते भाजीमध्ये. सगळं भाजीच्या लेवललाच पाणी घालायचं आपल्याला, जास्त नाही. फक्त बिर्याणीसाठी ग्रेव्ही पाहिजे आपल्याला थर लावायला. थोडा बिजा लागेल ना? थोडा बिजा लागेल ना पाणी?
नाही, सध्या वरती ठेवते.
आता परत वरती पाणी ठेवायचं आहे आपल्याला. आता इकडे हे बासमती तांदूळ आहेत बिर्याणीचे. याचा काय करायचं?
आता थोडा वेळ पाणी ठेवायची.
आता अर्धा तास पाण्यात ठेवणार आहे वहिनी. पापड तळताना इकडे यो भात बिर्याणीसाठी. एवढे पापड, ही भाजी आपल्याला नंतर थर लावायचे. इकडे चणा मसाल्यासाठी ग्रेव्ही, कांदा वगैरे सगळा रेडी करून ठेवले. जे आता तर आता पापड भरते वहिनी डब्यात. मग भांडे कसं आम्ही जेवायला लागेल.
इकडे मस्ती चालू आहे मुलांची.
यो खाली आहे फॅमिली.
इथं ही आली वांढरा सगळी.
पर्सन आणि पावच आणले. पर्सन आणि पाव. तुम्ही कांदा खा, कांदा. गाइस, मेरा आज बर्थडे है, बर्थडे. अरे पप्पा,
कोणले?
पर्सन आणि ए यांच्या मांजरीला टोपी घाल, त्यांना फोटो कर.
पाव. आज पावभाजीचा बेत स्पेशल. ओजसचा बड्डे आहे ना, ओजसची मम्मी बनवणार आहे.
सबसे बड़े सबसे अच्छे एक तो अपना पपियाला.
ए पंख्या.
आता काय करते वहिनी, थर लावते बिर्याणीचा. जे बस. आता भाताचा थर लावते.
त्यांनी कवर त्या भातान काळा काळा लाल केळी. मी
केळ्याचे वेफर काय आहे?
डब्यात.
इकडं चना मसाल्यासाठी ग्रेव्ही तयार.
कोणचेवाले? ठेवतो तिकडं बघ. एकदम खालचा.
टाक.
नाही गो बाबा, प्लॅस्टिकचं आहे बघ तिथं.
बच्चे वहिनी, पक्का नको लावू.
नकोच ना. भाजी जास्त नाही ना.
हम्म, हम्म, हम्म. एक चम्मच, आता एक चम्मच तूप. आता कलर.
अच्छा.
आता परत भाजीचा लेअर लावायचा आहे. आता परत एकदा भाताचा थर लावायचा आहे. कोथमीर नाही टाकली ना?
हे टाकायला पाहिजे होतं. कस्तुरी मेथी.
<clears throat> नाही, कोथमिरीचाच लावायचा.
थोडीशी टाकायला पाहिजे होती वर.
तो ठेवते का नॉर्मल भात?
नॉर्मल बराच ही भाजी.
आता परत भाताचा थर, भाजीचा थर लावते. असं लेअर लावायचे आहेत आपल्याला.
ती ग्रेव्ही अशी ग्रेव्ही टाक आता.
जरा सगळं मिक्स कर.
सगळीच टाक आता.
नको येऊ देते थोडंसं अजून टाकते. येऊ पण घेते टाकते जरा न मग त्याच्यावर सगळं टाकते. साधं वाटते असं.
तुम्ही तूपच नाही टाकलं ना?
मग उचलायला.
म्हणजे बस. आता नको यायला वरच्या भातावर लाव कलर.
नको. यो टाकू आता. भात न मग उल्हासला तो नाही का अजून मोठा पाहिजे होता. तर कढई न टाकू डायरेक्ट.
नको. हे बघा, पातेलं भरलेलं आहे आता बिर्याणीचा. बस कर.
काही थोडा फायदा ना भात करून दे जरासा.
बस. आता कलर मार, मग तूप मार.
सगळं.
सगळीच टाक आता टोपाशा टाक.
बघ जा बाई.
हा.
वरवला पण टाकू का वरती?
इकडे स्मोक द्यायला कोळसा गरम करत लावले. अशी वाटी ठेवली.
आधी काही आलाच नाही. आधी काही आलाच नाही बघा माहिती.
तुला माहिती, मला नाही काय माहिती.
इकडे चणा मसाल्याची हे चालू आहे. कांदा आणि टमाटा मारून घेतला. त्याच्यात आता ही कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट बनवली, ती घालायची.
आदेश, बरं आहे ना? काल बस.
बस नीलम.
गच्ची कोलसा ठेव.
हे करायला लागल.
थाला जेवून ठेव.
झाकण हा.
तोच जे ना थाला.
योच मग भात.
हा, नको जे भात नको. हा, काढतो.
काढतो.
हलू गं तू, मध्येच नको येऊ. तो कोळसा आपल्याला स्मोक द्यायचा आहे.
सुंदर नाही
बघा कशी वहिनीची घाई चालू आहे. आता आपल्याला स्मोक द्यायचं आहे. वजन ठेव त्याच्यावर. तर इथे लोखंडी तवा ठेवला आहे. त्याच्यावर हा बिर्याणीचा पत्तेला आपल्याला ठेवायचं आहे आणि 15 मिनटं दम द्यायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये हळद मीठ. हा मसाला घरचा मसाला आहे. म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. का नाही टाकायचं? हा आता गरम मसाला.
धना पावडर.
धना पावडर. जिरा पावडर नाही ना? हा जिरा पावडर आणि गरम मसाला एकत्रच घालते. मीठ, नमक, नमक, नमक. आता हा मीठ. नकोच, उखडताना टाकले ना. इथे 2 चमच मीठ चवीनुसार घाला तुम्ही. हे बघा, चना मसाल्याची ग्रेव्ही आपली रेडी होते.
पाणी गेलं ते बरं.
हा बघा, ग्रेव्हीचंच पाणी आहे, जास्त पाणी नाही घालायचं.
गॅस कमी ठेवा पहिले. तो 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 तो.
शिजवायला लागेल ना.
झाकून द्या सगळं खाली. ग्रेव्हीला पाणी सुटेपर्यंत असं झाकून ठेवायचं आहे. सुटला ग्रेव्हीला फक्त ना आता. ग्रेव्हीला पाणी सुटलं आहे, आता त्याच्यात चणे घालणार आहे बघा. तर याच्यामध्ये चणे ॲड केले. हे बॉईल करून घेतलेत ना तुम्ही?
बॉईल केला.
हा.
बसा बाबा. हा ना बाबा, काय वरती आहे ना वाटतं.
जास्त पाणी घालावं ग्रेव्ही.
सही आहे.
लाईट लाईट होईल का नाही ना?
मसाला थोडासा. काश्मीरी लाल.
वर्ष नको टाकू आता.
चटका लागतो. अच्छा.
अशा प्रकारे बिर्याणी रेडी आहे. या तुम्ही पण बिर्याणी खायला. अरे अरे अरे, थांब. हे छोले, त्याला सुद्धा स्मोक दिला मस्तपैकी. तेल पण सुटले, ग्रेव्ही पण छान झाली. काय बघा वाटावर.
बरोबर. रस्सा पाहिजेच ना थोडासा तरी. बरोबर तेल सुटला बघा ना.
बघा, चणा मसाला पण रेडी आहे आपला.